Aparna's Kitchenमध्ये आपण पाहणार आहोत गुळाच्या पोळीचं सारण. फक्त सारण झटपट कसं करायचं आणि किती सुरेख असं बरेच दिवस टिकणारं सारण. तर त्यासाठी आपण 1 किलो गूळ घेतलेला आहे. नॉर्मल गूळ आपला आहे, साधा गूळ. बघा किती पिवळा धमक आहे. आमच्या सांगली कोल्हापूरचा गूळ ना मुळात चांगलाच असतो. आता हा असा आपण थोडा चिरून घ्यायचा आहे. हे सारण तुम्ही बरेच दिवस करून ठेवू शकता. आता हा जर गूळ कडक असेल तुमचा तर तुम्ही मायक्रोवेव्हला एक अर्धा ते 1 मिनिट गरम केला की लगेच, महत्त्वाची टीप आहे, किंवा तुम्ही एक काही वेळ थोडासा असा उन्हात ठेवला तरी तो मऊ होतो. आपण असं कुकरचा डबा किंवा कुठलाही डबा घेतलेला आहे आणि त्यामध्ये हा गूळ ठेवायचा आहे. कुकरमध्ये आपण गरम करणार आहोत. 1 किलो गूळ आहे हा. याच्या साधारण आपल्या 35 ते 40 पोळ्या होतात. मी असं मोठा कुकर घेतला आहे आज, जास्त आहे म्हणून. बघा खिसायचा त्रास नाही आपल्याला, नाहीतर खिसून बायकांचे हात दुखतात आणि गटाच्या बायकांना ऑर्डर घेणाऱ्यांना ही किती सोपी पद्धत आहे. हा साधारण आपण एक शिट्टी होईल एवढाच ठेवला, बारीक गॅस जरी केला तरीही मऊ होतो एकदम. साधारण 5 मिनिट मध्यम गॅसवरती मी ठेवलं आणि आता बंद करते. आता आपण इथे 1 कप म्हणजे 100 ग्रॅम फुटाण्याची डाळ आपण जी चिवड्याला वापरतो ते घेतलेलं आहे आणि हे असं आपण आता भाजून घेणार आहे. थोडं खमंग भाजायचं. इथे डाळीचं पीठही तुम्ही अर्धा कप वापरलं तरी हरकत नाही, पण जास्त खुसखुशीतपणा याने येतो. खमंग असा मस्त वास येईपर्यंत हे 3 ते 4 मिनिट असे आपण परतून घ्यायचे आहे. 1 किलोसाठी आपली ही तयारी चाललेली आहे. फुटाण्याची डाळ मिक्सरच्या भांड्यात मी टाकलेली आहे. ही मंद गॅसवर भाजा, लगेच भाजली जाते. इथे आपण तीळ घेतलेले आहेत. हे साधारण अर्धा कप तीळ आहेत. बारीक गॅसवरती हेही आपण भाजायचे आहे. तीळ उडायला लागलेत म्हणजे भाजून झाले आणि आता आपण गॅस बंद करायचा आणि गॅस बंद केल्यावर खसखस घालायची. खसखस आपण ही साधारण एक 25 ग्रॅम आणि वेलदोडे एक 10-15. हे गॅस बंद केल्यावर मी खसखस आणि वेलदोडे घातले. हे भाजून झाले. हे आपण आता सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळीबरोबर बारीक करायचं. गूळ असा आपला बघा पातळ झालेला आहे. हा दिसतोय तुम्हाला, अगदी मऊ झालेला आहे. हा असा चांगला एकसारखा करून घ्यायचा आहे आपल्याला. खडे दिसत आहेत थोडेसे, ते असे हलवायचे म्हणजे मोडले जातात. हे आपण मिक्सरमध्ये आत्ता बारीक केलं होतं, हे आता आपण हळूहळू यामध्ये मिक्स करायचं आहे. बघा ज्यांना सारणाची ऑर्डर घ्यायची आहे किंवा फक्त सारण विक्री करायची आहे किंवा गुळाच्या पोळ्यांना ज्यांना सेल करायच्या आहे त्यांच्यासाठी हे अतिशय झटपट होणारं सारण आहे. तुम्ही हे करून पहा आणि मला मेसेज करा किंवा मला तुम्ही सांगा नक्की की कसं तुम्हाला हे वाटते. आणि आता हे ज्या वेळेला आपण करणार आहे त्यावेळेला पोळी करताना हे थोडं गरम पाण्यात ठेवलं तरी चालतं. आपण यामध्ये एक चमचाभर असं नॉर्मल रिफाईंड ऑइल, एक चमचा तेल घातले मी, फक्त न विसरता घालायचं तेल. आणि हेच आता घोटून घ्यायचं असं चांगलं व्यवस्थित मिक्स होतं, म्हणजे जसं गार होईल तसं ते अळेल. आणि करताना मात्र तुम्ही हा डबा गरम पाण्यात ठेवायचा आहे, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. कमेंट्समध्ये मला हा व्हिडिओ कसा वाटला यूट्यूबच्या कमेंट्समध्ये सांगा की मी मग असेच चांगले व्हिडिओ करण्यासाठी मलाही चांगलं वाटतं की कमेंट्स केल्या तर. आणि ज्यांची छान कमेंट्स असेल त्यांना यावर्षी आपण एक स्पेशल गिफ्ट देणार आहे.